कुवारा भिवसन यांच्या प्रतिमेला नमन करतो. कुवारा भिवसन जन्मोत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माझे प्रेरणास्थान माननीय सुनील बाबू केदार साहेब, महाराष्ट्राचे माजी मंत्री सन्माननीय राजेंद्र मुळक साहेब, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष मुक्ताताई कोकड्डे, सतीशदादा पेंदाम, शांताताई, पंचायत समिती सभापती मंगलाताई, उपसभापती आमची भोवतेताई, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रश्मी बर्वे. भागातली कशी होती आणि त्यावेळेस त्यांनी कोणते कोणते कामं केलेले आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे इथं. आणि त्यावेळेस निधी म्हटलं तर 5 लाख 10 लाख रुपये खूप मोठा निधी असायचा. आणि त्या परिस्थितीमध्ये एक छोट्या छोट्या गावामध्ये लाईट, वीज बिल, पाणी, रस्ते पोहोचण्याचे काम साहेबांनी त्यावेळेस केला. पण आमचे नसीब खराब बाबूजी पारशिवनी तालुक्याचे का ते फॉर्मेशन झाला आणि आपण तिकडं गेलं नाही तर आज हा अदासा जसा झालेला आहे, आपल्या इथले जसे वाकी दरबार झालेला आहे, कुवारा भिवसन ही आपला मागं राहिलेला असता. कारण की एका पदाधिकाऱ्याला 25 वर्ष ज्याला मिळतात, त्या 25 वर्षामध्ये जर त्याला प्लान करून तयार करून त्यांनी आराखडा तयार करून त्यांनी कोणत्याही देवस्थान असो किंवा कोणत्याही वस्तूला डेव्हलपमेंट करता येत नाही, तर आणखी किती वर्ष लागेल हा प्रश्न सतत माझ्या मनात असतो. कारण मी निवडणुकीच्या भाषण किंवा मागं आभार सभा झाली आमच्या कनानला, त्यावेळेस राज्याचे पहिले मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी सांगितले की हा रामटेक विधानसभामध्ये 2000 कोटी रुपये मिळालेले आहे महाराष्ट्र शासनाकडून. 2000 कोटी मिळाले तर कनानच्या स्मशान घाट नाही बनला, कुवारा भिवसनच्या डेव्हलपमेंट झालं नाही, राम मंदिर बी अर्धवटच आहे, तर 2000 कोटी गेले कुठं? आणि बाबूजी मला वाटतं याची खरंच आपण मी पत्र देतोच, मला पण आता जिज्ञासा आहे का 2000 कोटी जर रामटेक विधानसभेत आले तर पैसे गेले कुठं? नाही तर ते त्यांनी माफी मागाव सार्वजनिक की 2000 कोटी बोलून आम्ही चुकीचे गेलं. कारण की 2000 कोटीमध्ये मला वाटत नाही की कुवारा भिवसनचा विकास थांबला असता. तर 2000 कोटी रुपये काही मोठी छोटी अमाऊंट होत नाही. आपण ज्या पद्धतीने आणि ज्या विश्वासाने मला निवडून दिलेला आहे, नक्कीच आपण जे सूचना केलेल्या शांताताई मडावी साहेब, त्या सर्व सूचना क दर्जा मिळवून द्यापासून अ दर्जापर्यंत कसं न्यायचं आम्ही ते सर्व बसून आणि आमचं थोडंसं ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळेस कोरोना जर नाही आला असता तर त्याच वेळेस आपले सर्व कामं मार्गी लागले असते आणि आज आपल्याला ते उद्घाटन करायची वेळ आली असती. परंतु नशीब आपले खराब की कोरोना असल्यामुळे आणि त्यानंतर आपलं सरकार गेल्यामुळे सर्व विषय आमच्या हातातच होते. आणि त्यानंतर आता लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक आणि आता कुठेतरी आपण कामांना हात लावत आहे. तर नक्कीच सर्वप्रथम आपण कुवारा भिवसनला वर ठेवू आणि यांना ज्या ज्या गरजा इथं ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ते ते गरज पूर्ण करू एवढं आपल्याला आश्वस्त करते. सुनील बाबूच्या नेतृत्वामध्ये आपण कोणतेही खोटं आश्वासन देणार नाही. नक्कीच काम केल्यावर पुढच्या वर्षी जरूर आपण सांगायला येऊ की हे काम आम्ही केलेलं आहे, एवढं आपल्याला आश्वास करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.